इचलकरंजी येथील गावभाग परिसरातील अवधूत आखाडा सारवानबोळ येथील नागरिकांच्या घरातील त्या लोकांना पूर्वकल्पना न देता काही लोक कामाला गेले असताना MSEBच्या ठेकेदाराच्या कामगारांनी जुने मीटर काढून नवीन मीटर बसवण्याच्या कामाला लोकांनी संघटितपणे विरोध केला. कामाला लोकांनी संघटित एका अधिकाऱ्याने एकेरी उल्लेख केल्यामुळे भागातील नागरिक त्या अधिकाऱ्याच्या अंगावर धावून गेले. मात्र कंपनीच्या कामगारांनी वेळीच सावधगिरी बाळगल्यानं पुढील अनर्थ टळला. तसेच लालबावटा संघटनेच्या भरमा कांबळे, धनाजी जाधव, नूर बेळकुडे आदी यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना मीटर लोकांना न विचारता का बदलता याचा दाब विचारला व काढलेली सर्व जुनी मीटर ताबडतोब बदलायला भाग पाडलं. काही लोकांची मीटर काल बदलली आहेत, त्यांचीही मीटर पुन्हा बसवण्याचा संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलं. एकूणच लोकांचा प्रचंड विरोध स्मार्ट मीटर बदलण्यासाठी दिसून आला. यावेळी भागातील नागरिक विनायक जाधव, बाळासू कोले, अरुण घाटगे, शंकर कलबुर्गे, प्रकाश नलवडे, रामचंद्र सौंदत्ते, अजित कांबळे व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून अर्जुन धुमाळे.